ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या छोटेखानी सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अच्छा हां दुर्योधनजी ढोणे साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. ज्यांचा इथे सत्कार आपण आयोजित केलेला आहे ते सत्कार मूर्ती आदरणीय प्रमोदजी काळबांडे साहेब, मंचकावर उपस्थित प्रमुख अतिथी, विशेष अतिथी म्हणून उपस्थित आहेत ते आमचे परममित्र ज्येष्ठ कविवर्य इमो नारनावरे सर, मंचकावर उपस्थित असणारे आदरणीय फकीरचंदजी तायडे, सुरेशजी उके आदरणीय, आणि ज्यांचं आत्ताच वक्तव्य झालेलं आहे ते आयुष्यमान हेमराजजी ढोके, रणजितदादा मेश्राम आले नाही आहेत. मुख्य आयोजक डॉक्टर गिरीश गांधी, अध्यक्ष विदर्भ गौरव प्रतिष्ठान नागपूर, ते सुद्धा उपस्थित नाही आहेत. आणि सगळे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, चांगला हा असा सुंदर असा कार्यक्रम आपण लोकांनी आयोजित केलेला आहे. विदर्भ गौरव प्रतिष्ठान नागपूर आयोजित हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचं सुंदर अँकरिंग करतायत आमचे परममित्र प्राध्यापक हृदय चक्रधरजी. प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या संविधानाच्या गझल ज्या आहेत त्या खूप प्रसिद्ध झालेल्या आहेत. ते चक्रधर सर. आपल्याला आनंद होतो आहे की अगदी ग्रामीण भागातून आलेलं हे नेतृत्व पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये एक मानाचा तुरा त्यांनी रोवलेला आहे. निवासी संपादक म्हणून सकाळ पेपरला ते काम करतायत, ही फार मोठी उपलब्धी आहे. आणि छोट्याशा गावामधून येऊन एवढी मोठी झेप घेणं हे काही साधं काम नाही आहे. त्यांना जे मानपत्र दिलं त्या मानपत्रातून त्यांचा परिचय आपणा सगळ्यांना झालेला आहे, तसा मलाही त्यांचा परिचय झालेला आहे. तळागाळातल्या माणसासाठी त्यांनी जे कार्य केलेले आहे ते कार्य म्हणजे अत्यंत मोलाचं असं कार्य आहे. तळागाळातल्या माणसाला हात देऊन त्यांना वर काढणे हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सगळ्या तत्त्वज्ञानाची भूमिका होती असं मला वाटते.
आहेरीच्या वर्गाला त्यांच्यासाठी काही करायची गरज नसते, पण नायरेच्या वर्गाला जे हात देऊन वर काढण्यासाठी प्रयत्न करतात ते खरं काम. आणि त्यांच्या परिचयातून दिसून आलेलं आहे की अत्यंत खालच्या तळागाळात राहणाऱ्या समूहामधून त्यांनी.